नमस्कार, C I P न्यूजमध्ये सुनील वाघमारे आपलं स्वागत करत आहे. अंबरनाथ नगरपालिकेमध्ये शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी यांनी निवडणूक आयोगाला पत्र देऊन त्यांचा निषेध व्यक्त केला.
निवडणूक आयोग, लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या निवडणूक आयोगाचा, लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या निवडणूक आयोगाचा. शिवसेना, एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
बस बस बस.
निवडून येणार.
साहेब, निषेध व्यक्त केला तुम्ही आज, काय नेमका विषय होता आजचा?
अंबरनाथ नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ही निवडणूक आयोगाच्या जाहीर के चार नोव्हेंबरला जाहीर केल्याप्रमाणे सुरळीत चालू होती, परंतु निवडणूक आयोग हा स्वतंत्र राहिलेला नसून तो सत्ताधाऱ्यांच्या किंवा कोणाच्या तरी आणि प विशेषतः पक्षाच्या भल्यासाठी काम करतो असं या घटनेवरून निश्चितपणे लक्षात येते. आणि त्याकरता निवेदन आम्ही देऊन त्या निवडणूक आयोगाचा निषेध करीत आहोत. निश्चितपणे कोणतंही कारण नव्हतं, चांगल्या वातावरणामध्ये निवडणूक प्रक्रिया सुरू होती. जे काही खोटं कारण दाखवलं जात आहे कोर्टाच्या बाबतीमध्ये की उमेदवारांना माघार घेण्यासाठी पूर्ण तीन दिवस मिळाले न मिळाले नाहीत, हे संपूर्ण खोटं आहे. कारण ज्यां जे या बाबतीमध्ये कोर्टात गेले होते त्यांची कोणत्या प्रकारची तक्रार नाही आणि असं असताना हा हे दबावाखाली राजकारण केलं जातंय, लोकशाहीचा गळा दाबला जातोय आणि मतदारांचा अपमान केलेला आहे. या प्रक्रियेमध्ये संपूर्णतः खोटं काम करण्यात आलेलं आहे आणि त्याचा निषेध करणं आवश्यक आहे. नव्याने कार्यक्रम जाहीर करतानाही त्यामध्ये अनेक चुका केलेल्या आहेत. या महाराष्ट्रामध्ये निर्णय घेताना अंबरनाथचा उल्लेख नसताना जाणीवपूर्वक हार मानून त्यांनी तो ब- अंबरनाथच्या बाबतीमध्ये स्थगिती दिलेली आहे. जे काही तेरा लोक कोर्टात गेले होते, ऑब्जेक्शन होतं, त्यांच्या बाबतीमध्ये एक वेळ आपण समजू शकतो, जसं त्यांनी कोणतंही ऑब्जेक्शन घेतलेलं नसतानाही पण ते समजू शकतो.
नाही
आणि महाराष्ट्रामध्ये इतर नगरपालिकांमध्ये जसं काही बाबतीमध्ये ओढून ताणून तुम्ही जे काही निर्माण केलेलं आहे, वाद निर्माण केलेला आहे, त्या बाबतीमध्ये तुम्ही ठराविक प्रभागांच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेला आहे, परंतु जाणीवपूर्वक अंबरनाथची सर्वच निवडणूक प्रक्रिया थांबवलेली आहे आणि ही निषेधार्थ बाब आहे.
पुढचं पाऊल.
नगराध्यक्ष पदाचा जो नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार होता, ज्याने अपील केलं होतं, त्यानंतर त्याने माघार घेतली, ही बाब तुम्ही निदर्शनास आणून दिली, त्यानंतर अधिकाऱ्यांनी तुम्हाला उत्तर काय दिलंय?
साहेब, पाऊल काय असणार आहे? नाही, ही बाब त्यांच्या निदर्शनात आणून दिलेली आहे, त्यांच्या त्यांना माहिती आहे. आरोंनी त्या बाबतीमध्ये मुख्य निवडणूक विभागाला तसा रिपोर्ट दिलेला आहे, परंतु आपल्याला खोटं काम करत असताना खऱ्याकडे दुर्लक्ष करायचं हे याच्यातून निर्माण होते.
साहेब,
निश्चितपणे जाणीवपूर्वक हे काम केलेले हे सर्वांना दिसून येते आणि ती खरी बाब आहे. आणि म्हणूनच जे काही राजकारण आहे ते राजकारण किंवा जे काही निवडणूक लढवायची आहे ती समोरून लढवावी, परंतु या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाला हाताशी धरून हे काम केलेलं आहे, हे काम खोटं आहे आणि म्हणूनच ते निषेधार्थ आहे.
शिवसेनेचा पुढचा पाऊल काय असणार आहे?
या बाबतीमध्ये सविस्तर पत्रकार परिषद घेऊन आपल्याला सांगण्यात येईलच. आणि जी काही निवडणूक प्रक्रिया आहे त्यामध्ये त्यांनी किती अडथळे आणण्याचा प्रयत्न केला तरी आणि जनता आणि मतदार आमच्याबरोबर असल्यामुळे निश्चितपणे विजय हा आमचा होणार आहे याचा आम्हाला ठाम विश्वास आहे.
अ, राज्यामध्ये
आवाज कुणाचा? निवडणूक आयोग, निवडणूक आयोग, निवडणूक आयोग, सरकार कोणाची? का पत्ता कडवा है.
मनीषाताई वाळेकर तुम आगे बढ़ो, मनीषाताई वाळेकर तुम आगे बढ़ो.
निवडणूक आयोगाचा धिक्कार असो, निवडणूक आयोगाचा लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या निवडणूक आयोगाचा.